नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे व्हेज कँडी स्ट्रीप. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी स्ट्रीप घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बारीक चिरलेला कोबी, बा-, बारीक चिरलेला गाजर, आपली कांद्याची पात घेतलेली आहे बारीक कापून, उकडलेला बटाटा, लसूण, अद्रक, कांद्याची पात, मैदा, कॉर्नफ्लॉवर, टोमॅटो केचप, बारीक चिर बारीक केलेलं मी मिरी घेतलेलं आहे, मिरी पावडर, लाल तिखट, मीठ, soya sauce, chilli sauce, green chilli sauce आणि तळण्यासाठी तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे सुरुवातीला मी इथे सगळ्या भाज्या घेणार आहे. बारीक चिरलेला कोबी, बटाटा, थोडीशी कांद्याची पात, लाल तिखट, काळ्या मिरी पावडर, टोमॅटो केचप, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर. आता हे आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, आता आवश्यक असेल तरच आपण याच्यात पाणी टाकायचं आहे, नाहीतर पाणी नाही टाकलं तरी चालेल. हे पहा, इथे मी असं पूर्ण मळून घेतलेलं आहे. आता हे मी आपल्या स्ट्रीपला लावून घेणार आहे. असं स्ट्रीपला पातळ पातळ असं लावून घ्यायचं आहे. हे पहा, संपूर्ण बॅटर मी अशा प्रकारे आपल्या स्टिकला लावून घेतलेलं आहे. आता हे मी डीप फ्राय करून घेणार आहे. डीप फ्राय करण्या अगोदर थोडंसं आपल्याला मैदा याच्यावरती भुरभुरून घ्यायचा आहे. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता या स्ट्रीप आहेत ना, एक एक तेलात सोडायचे आहेत.
गॅस थोडा स्लो ठेवायचा आहे आणि ह्या चांगल्या डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. एक पाच मिनिटानंतर मी आपले स्टिक पलटून घेतलेले आहेत आणि दोन्ही साईडनी चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि आता हे मी काढून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व स्ट्रीप इथे तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्या फोडणी द्यायच्या आहेत. आता इथे आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. ह्यामध्ये टाकणार आहे मी आलं लसूण आणि कांदा, म्हणजे कांद्याची पात चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ, थोडंसंच टाकायचं आहे कारण आपण स्ट्रीपमध्ये टाकलेलं आहे. दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी सर्व सॉस मिक्स करून घेतलेले आहेत. Soya sauce, chilli sauce, tomato ketchup आणि आपलं ग्रीन चिली सॉस तर मिक्स करायचं आहे. गॅस थोडी फास्ट ठेवायची आहे. आपला सॉस आहे ना चांगला तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला स्ट्रिप्स. स्ट्रिप्स चांगल्या घोळून घ्यायचे आहेत. चांगला सॉसमध्ये ह्या मिसळून घ्यायच्या आहेत.
आता एक पाच मिनटं असंच ठेवायचं. एक पाच मिनिटानंतर हे पहा, आपल्या व्हेज स्ट्रिप्स तयार आहेत. आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे सर्व व्हेज स्ट्रिप्स मी तळून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे तयार आहेत आपल्या व्हेज स्ट्रिप्स.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.